चिथावणीखोर पोस्ट व्हायरल केल्या प्रकरणात आता गुन्हा दाखल झालाय. फहीम मास्टरमाइंड असू शकतो असं लोहित मत यांनी सांगितलंय. तर मतानी यांनी सांगितलंय तर 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाय. लोहित मतानी यांनी सांगितलंय आरोपींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे आणि फहीम खानवर कारवाई केली आहे. तर 50 जणांना अटक केली आणि अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
देशद्रोह का जो कलम जो लगाया गया है वो 30/25 में लगाया गया है, जिसमें अभी 6 आरोपी हमने उसमें लिखे हैं, उसमें फहीम खान भी है और उसमें और भी आरोपी अभी ऐड होंगे. यामध्ये आता जे FIR काल दाखल केलेली आहे यामध्ये 50 ते वर आरोपी आहे, पण आता त्यामध्ये फर्दर ऍड होणार आहे, कारण काल रात्रीच्या जे टोटल पोस्ट होते ते अराउंड 200 होते, जे आयडेंटिफाय केलेले होते त्याची माहितीसाठी आम्ही मेल्स पाठवलेले आहे, तर त्या अनुषंगाने हे आरोपी ऍड होणार आहे.
सर, बांगलादेश कनेक्शन कसं आहे, कसं एस्टॅब्लिश केलं, काय सांगणार?
नाही, त्याचा असा काही ते एस्टॅब्लिश झालेला नाही आहे, कारण आता ते तपास चालू आहे. जर ते त्यांची प्रोफाईलमध्ये कोणी कंट्रीचं नाम लिहिलं आहे तर ते जेन्युइन आहे की चुकीचं आहे ते काय ते आम्ही तपास करतो.
Zee 24.